निसर्गाच्या सानिध्यात. आजचा व्हिडिओ हा आजरामधील राम मंदिरचा. एक छोटंसं मंदिर जे की निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं आहे.
हॅलो, नमस्कार. मी आहे विजय सुतार. कोल्हापूरचा विजयमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी आलो आहे रामतीर्थ मंदिर, जे की आजराजवळ आहे.
हे राम मंदिर आहे ते हिरण्यकेशी नदीच्या कुशीत वसलेलं आहे. चला तर मग जाऊया, आज त्या मंदिरला भेट देऊया. आता आम्ही आहोत उत्तर फाट्याला. सरळ जाणारा रस्ता आहे तो आजराला जातो आणि हा उजवीकडला आहे तो उत्तरला जातो. निसर्गाच्या सानिध्यात म्हणण्याचं एकच कारण, दोन्ही साईडनं गर्द अशी झाडी, हिरवळ. उत्तर फाटा ते आजरा 8-9 किलोमीटरचा रस्ता. या रस्त्यावरच असणारी ही हिरण्यकेशी नदी. हा हिरण्यकेशीचा नदीचा पूल पार करून उजवीकडे लगेच एक रस्ता वळतो, तो जातो रामतीर्थाकडे. रस्ता तसा छोटा पण गारवा जास्त. दोन्ही साईडनं गर्द अशी झाडी, त्यात वडाची झाडं, वडाच्या पारंब्या, जसं की एक बोगदाच. आता आपण आलोय महादेव मंदिराच्या बाजूला. हे डाव्या साईडला जे मंदिर दिसतंय ते महादेवाचं मंदिर. गाडी आता आपण इथंच पार्किंग करणार आहोत. हे महादेव मंदिर, त्याच्या बाजूलाच असणारं हे मोकळं रान, इथं गाडी पार्किंग करू शकता. आणि त्याच्या समोरच असणारं हे एक छोटंसं गार्डन, बसायला बाकडी पण आहेत, पूर्ण असं गारव्यात. सध्या पाऊस असल्यामुळं सध्या इथं कोण बसलेलं दिसत नाही. चला आपण आता जाऊन महादेवाचं दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. ही आहे महादेवाची पिंड आणि त्यासमोर असणारी ही नंदीची मोठी मूर्ती. दर्शन घेऊन आता आपण राम मंदिराकडे जाऊया. हे गेट, या गेटपासून आपण एंट्री करूया. हा मंदिराच्या बाजूचा परिसर खूप छान आहे. जय श्रीराम. हा श्रीराम मंदिरातला मुख्य गाभारा, प्रशस्त असा गाभारा, त्यामुळं मनाला शांती मिळते. बाजूला असणारं हनुमान मंदिर, त्याचसमोर असणारं स्वामी विवेकानंदाची मूर्ती आणि शंकराची मूर्ती, त्याच्यावरती असणारं हे दत्ताचं मंदिर.
इथून आम्ही दर्शन घेऊन निघालो हिरण्यकेशी नदीकडे, जी की राम मंदिराच्या समोरच. राम मंदिराच्या आतूनच एक दरवाजा आहे जो की डायरेक्ट तुम्हाला नदीपात्रात नेतो. हा नदीपात्राचा व्ह्यू. इथं आल्यावर एक शांतता चांगलीच मिळते. एकांत हवा असेल तर हे ठिकाण खूप छान आहे. यात सहभागी झालेला माझा मामी भाऊ नितीन कोणत्या तरी विचारात गुरफटला होता. हा पाण्याचा खळखळाट, समोर असणारं जंगल, मन भारावून जातं. पाण्याचा खळखळाट आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत आमचा तास कितक्यात गेला काहीच कळला नाही. थोड्या वेळानं मग आम्ही मग आसपासचं मग सेल्फी पॉईंट, तिथला व्ह्यू कॅमेरामध्ये कैद करत राहिलो. तिथून मग बाहेर पडत आम्ही आलो खाऊगल्लीला. तर खाऊगल्लीला खाण्याचे स्टॉल लागलेले आहेत. पाणीपुरी, भेळपुरी, वडापाव, भजी, चहा. तिथून आम्ही आलो हे रोहित स्नॅक्स सेंटरमध्ये. काका दिसले, त्या काकांना विचारलं नाश्त्याला काय आहे काय. त्यांच्याकडं नाश्त्याला आहे म्हटलेत. मग आम्ही भेळपुरीची ऑर्डर दिली. काकींना सांगितलं आमच्यासाठी दोन मस्तपैकी अशा भेळ बनवा म्हणून. ह्याला म्हणायची खरी भेळ. ह्या भेळमध्ये वापरला जाणारा जो हे भडंग, नाहीतर बाकी ठिकाणी नुसतं चिरमुर असतात जे काही चव लागत नाहीत. ह्या भडंगमुळं खरी चव येते. भडंग ह्यात मिक्स केलेले जे काय कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, पुरी, फरसाण आणि मेन म्हणजे कोळ, चिंचेचा कोळ. काकींच्या हातची भेळ खूप छान झाली, आम्हाला खूप आवडली. आम्ही ती भेळ एन्जॉय करून आम्ही निघालो आमच्या परतीच्या वाटेला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि ह्या रामतीर्थ मंदिरात एकदा नक्की जाऊन या. जय श्रीराम.